सांगाल, उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आले, पुढील काय भूमिका?
आज दिवसभराच्या या घटनाक्रमामध्ये या सत्तेवर मध्ये जी हुकुमशाहीची राजवट आहे आणि या सत्तेवर असलेल्या लोकांनी, नेत्यांनी जो माज आणलेला आहे तो आज इथे स्पष्ट झालेला आहे. एक सर्वसामान्य घराण्यातील अनुसूचित समाजातील महिलेचा इतका यांना घाबरटपणा सुटलेला आहे, इतकी यांना भीती वाटलेली आहे की आज मला 10 वाजता त्या व्हॅलिडिटी ऑफिसमध्ये मला बोलवतात आणि माझ्या घरी पत्र येते. ते 9:45 वाजता मला ऑफिसमध्ये बोलवतात आणि पत्र येते माझ्या घरी 10 वाजता. आणि तात्काळ मी माझ्या वकिलासोबत चर्चा करावी, त्यांचा सल्ला घ्यावा अशी मला कुठलीही संधी न देता तात्काळ 11 वाजता माझ्या हातामध्ये नोटीस येतो आणि माझं जात प्रमाणपत्र हे अवैध आहे अशी ही हुकुमशाही या सरकारने आज इथे माजवलेली आहे. या सरकारला मी एकच म्हणते की तुम्ही जो नारा लावता बेटी बचाव बेटी पढाव, आज मी एक महिला आहे आणि शेतकरी कुटुंबातील एक गरीब महिला आहे, तरी या सत्तेला मी घाबरणार नाही. माझ्या जनतेचा विश्वास माझ्यावर आहे आणि या जनतेच्या विश्वासासाठी रश्मी बर्वे खंबीरपणे उभी आहे. तुमच्या सर्व पत्रकार बांधवांना मी एक लीडर महिला, एक शेतकरी कुटुंबातील एक महिला म्हणून सांगते की मी अबला नाही, मी सबला आहे. दुर्गेचा अवतार म्हणून एक नारी जेव्हा आपलं रूप घेते तेव्हा भस्मासूर सारख्या, महिषासूर सारख्या राक्षसाला निधस्त करते. हे सरकार आहे, यांचे दिवस जास्त आलेले नाही, यांची सरकार लवकरच जाईल. आज यांना विरोधक संपवायचे आहे. जो जो यांच्या विरोधामध्ये उभा राहतो त्यांना त्यांच्या मागे असल्या प्रकारचे कटकारस्थान हे सरकार करतं. या सरकारला लाज वाटायला पाहिजे. एका शेतकऱ्याच्या, एक अनुसूचित समाजाच्या महिलेचं तुम्ही जात प्रमाणपत्र अवैध आहे असं तुम्ही तासाभरात तुम्ही ठरवता. तुम्ही होता कोण ठरवणारे? व्हॅलिडिटी ऑफिसरने पुन्हा पहिल्यांदा एक नोटीस देते, त्याच्यावर पुन्हा पुन्हा एकदा अर्ज काढतो आणि तिसऱ्यांदा त्याच व्हॅलिडिटी ऑफिसर माझं जात प्रमाणपत्र अवैध आहे म्हणून ठरवतो. हे सरकारची हुकुमशाही आहे बंधूंनो, आणि हुकुमशाही फार काळ चालणार नाही. आज मी नारी आहे, माझा पूर्ण समाज नारीचा आज माझ्यासोबत ताकदीने उभा आहे. तुम्हाला कुठल्या तरी प्रकारे आज या सत्तेतील असणाऱ्या नेते मंडळीला सुद्धा लेकरं असतील, त्यांना सुद्धा मुली असतील, त्यांनी सुद्धा आम्ही त्यांच्या मुलींना आशीर्वाद देतो. आम्ही एक आपली संस्कृती आहे. पण विचार करा, एखाद्या गरीबाच्या लेकीबाळीवर जर अशी परिस्थिती येत असेल तर विचार करा तिचं हृदय कसं पाझर फुटत असेल. आज मी सकाळपासून माझे सर्व माझे जिल्हा परिषदचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व माझे नेते मंडळी आज माझ्यावर विश्वासाने ठामपणाने उभे आहे. आज माझा ग्रामीण भागातील एक एक कार्यकर्ता उपाशी तापाशी सकाळपासनं कलेक्टर ऑफिस टू आमच्या उपाध्यक्ष मॅडमच्या बंगल्याच्या या चक्रा मारत आहे. आपण सगळी मीडिया सकाळपासून आमच्या काय उत्तर आहे याच्यासाठी उभी आहे. या सरकारला भीती वाटलेली आहे. एक घाबरट सरकार म्हणून एका महिलेला घाबरते आणि आमच्यावर अशा प्रकारचा एक आरोप करते. मी घाबरणारी नाही, मी अजिबात घाबरणारी नाही. आमचे नेता आदरणीय केदार साहेब, आमचे नेता आदरणीय मोडक साहेब, समस्त काँग्रेसचे सर्व माननीय आदरणीय नेते मंडळी, माझा संपूर्ण माझा कार्यकर्ता, माझे जिल्हा परिषदचे सर्व माझे मंडळी आज माझ्यासोबत ताकदीने उभी आहे. मी घाबरणार नाही, मी अजिबात घाबरणार नाही. इतकं मात्र आज आपल्या सर्वांना सांगते. तुम्ही जितकं मला अडवाल तितकं मी ताकदीने उभी राहील. जरी आम्ही गरीब असलो, जरी आमच्याकडे आमची आर्थिक परिस्थिती आमची कुवत असली, आमची परिस्थिती जरी मोठी नसली तरी आमचं मन फार मोठं आहे आणि सत्याच्या मार्गावर आम्ही चालत आहोत. संघर्ष किती आला तरी आम्ही आता यांनी जे फेटाळलं आम्ही उच्च न्यायालयाकडे दाद मागू, आम्ही सर्वोच्च न्यायालयाकडे दाद मागू आणि आम्हाला न्याय देवतेवर संपूर्ण विश्वास आहे. आज जर न्याय देवतेने विश्वास जर आमचा जर कुठेतरी कमी केला तर हा विश्वास रश्मी बर्वेचा खच्चीकरण होणार नाही, तर हा भारत देशातील जे गोरगरीब जनता जी आहे, ज्यांचा न्याय देवतेवर विश्वास आहे, तो विश्वास उडायला वेळ लागणार नाही. त्यासाठी या विरोधकांना सांगते, आज माझा फॉर्म तर त्यांनी कट केला, पण बी फॉर्म जो माझ्या नवऱ्याचा लावला होता श्यामकुमार बर्वे, त्यांच्यावर सुद्धा यांनी आक्षेप घेतला. म्हणजे काय, यांना पंजाबपासून काहीतरी म्हणजे कुठला तरी विरोधक यांना पाहिजे की नाही पाहिजे, की स्वतंत्र मग लढामध्ये लढा म्हणा. आणि इतकीच जर ताकद आहे, इतकीच जर तुमच्यामध्ये कुवत आहे तर पटांगणामध्ये लढा, निवडणुकीच्या मैदानामध्ये लढा आणि तितकं तुमच्यामध्ये किती ताकद आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला किती हिंमत आहे हे दाखवा. आम्ही तुम्हाला घाबरत नाही. तुम्हाला वाटलं असेल एक महिला आहे, तिला दाबू, ती रडेल, ती आपले अश्रू आपले तुमच्या समोर रडेल, ती बिचारी बनेल. मी बिचारी बनणाऱ्यांपैकी नाही. मी आताही सर्वांना सांगते, मी रश्मी बर्वे आहे. त्या तपत्या उगवत्या त्या सुनील केदार साहेबांची एक तटस्थ कार्यकर्ता आहे, आदरणीय मोडक साहेबांची अशी तटस्थ कार्यकर्ता आहे. असे कित्येक असे उन्हाचे चटके आम्ही केलेले आहे, अनुभवलेले आहे. पण बंधूंनो, या उन्हाच्या चटक्यामध्ये आम्ही तपलेलो आहो आणि हे उन्हाचे चटके आम्हा संघर्ष जो करतो त्याच्याच नशिबात असते. पण संघर्ष जरी केला तरी सत्य मात्र लपून राहत नाही. तुम्हाला जर इतकाच माझ्यावर आरोप होता 2020 मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून अनुसूचित समाजाची महिला म्हणून मी निवडणूक लढली, तेव्हा का कुणी आक्षेप घेतला नाही? काय मी चांभार समाजाची नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या समाजाला अधिकार दिला, बहुजन समाजाला अधिकार दिला, आपल्या पृथ्वी तलावर राहणाऱ्या घटक पक्षाला अधिकार दिला. आज आमच्या समाजाला मिटवण्याचा प्रयत्न हा हे सरकार करत आहे. आज माझ्यावर अन्याय झाला, उद्या चालून कुठल्याही या भारत देशामधील महिला असो, युवक असो, अनेक पक्षाच्या घटकावर अन्याय होईल. यांना विरोधक संपवायचे आहे, यांना भीती वाटलेली आहे आणि यांची भीती ही फार वेळ चालणार नाही. यांना लवकरच यांचं उत्तर मिळेल आणि जी रश्मी बर्वे त्यांना पाहिजे होती, नको पाहिजे होती, ती रश्मी बर्वे त्यांना रणांगणामध्ये आपल्या सर्वांना दिसेल, इतकं मात्र आता सर्वांना सांगते.
ताई, आपण आता म्हटलं की आपल्या पतीच्या अर्जावर पण आक्षेप घेतला आणि
माझे वकील महोदय सांगतील ते सगळं.
त्यांनी जे कॉलम जे 4 आहे त्या 4 मध्ये त्यांनी स्ट्राईक डाऊन केलेलं नाहीये पूर्ण. नुसता हा एक हायपर टेक्निकल तांत्रिक जे आहे त्यांनी आक्षेप घेतला, पण आम्ही जे आहे ऑब्जेक्शन घेतला की it's a too technical objection, it's not a substantial objection. आणि जे जजमेंट साईट केलं त्यांनी, that was also not applicable. त्या जजमेंटमध्ये जे आहे हे म्हटलेलं होतं की पार्टी प्रेसिडेंटनी सिग्नेचर करायला पाहिजे आणि आमचे नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते पूर्ण जे टर्म्स आणि कंडिशन्स आहेत ते सर्व फुलफिल झालेले होते आणि म्हणून आमचे जे आहे ते ऍडिशनल कलेक्टरनी आक्षेप आमचा नोंदला आणि त्यांनी आमचे जे आहे साईन एक्सेप्ट करून त्यांचा अर्ज फेटाळला.
ताई, अभी आपके बाद उम्मीदवार कौन?
आता पुढचा उमेदवार कोण असणार, ते काय भूमिका आहे?
सध्या तरी निवडणूक आयोगाने म्हणजे आरोनी आज अधिकृत उमेदवार म्हणून माझे पती श्यामकुमार बर्वे यांना अधिकृत उमेदवारी काँग्रेस पक्षाकडनं, महाविकास आघाडीकडनं जाहीर केलेली आहे.
नाही, समितीकडनं तुमची जात प्रमाणपत्र रद्द केलं आहे, तर मग तुमची जात कुठली आहे, काय सांगितलं?
मी आपल्या सर्वांना आता तेच विचारते, मी विरोधकांना सुद्धा तेच विचारते की माझी जर जात प्रमाणपत्र जर माझं अवैध आहे तर त्यांनी सांगावं की मी कुठल्या समाजाची आहे, मी कुठल्या समाजामध्ये जन्म घेतला, मी कुठल्या समाजामध्ये लहानाची मोठी झाली, माझ्या आई वडिलांनी कुठल्या समाजामध्ये मला जन्म दिला, माझे आई वडील कुठल्या समाजाचे होते, ज्यांनी माझं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलेलं आहे त्यांनी स्पष्ट करावं की मी कुठल्या समाजाची आहे. नाहीतर हा समाज आहे, ही गोरगरीब जनता आहे, ही एकदा जी उठते तर ज्यांनी आमच्या विरोधात आम्हाला जेव्हा पाय मल्ली करण्याचा प्रयत्न करतात त्यांना धूळ दुरुस्त करण्यासाठी आमची ही गोरगरीब जनता कधी मागे पाहणार नाही.
नाही, पण आयोगाने काय सांगितलं, जात कुठली?
जे कॉन्स्टिट्युशनल आणि लीगल जे पक्ष आहे किंवा पहलू आहे, मी रश्मी श्यामकुमार बर्वेचा ॲडव्होकेट असल्यामुळे आपल्याला काही जे लीगल जे पॉइंट्स आहेत ते सांगू इच्छितो. सर्वात आधी मला हे सांगायचं आहे की यांना 2020 मध्ये त्याच समितीने व्हॅलिडिटी सर्टिफिकेट इश्यू केलेली आहे चांभार शेड्यूल कास्टची. 2020 पासून आतापर्यंत कोणीच त्याला चॅलेंज केलं नाही आणि फर्स्ट टाइम साळवे जे आहेत यांची एक तक्रार करता, तर त्यांनी एक तक्रार केली समिती समोर की यांची जात जी आहे ते चांभार शेड्यूल कास्ट नाही आहे आणि म्हणून जे आहे तुम्ही ते इनव्हॅलिड करा. जे जात पडताळणी समिती आहे त्यांनी त्यांचा अर्ज फेटाळला आणि त्यांनी रिझन मेन्शन केलं की आम्हाला पॉवर ऑफ रिव्ह्यू नाहीये आणि तुम्हाला जर जे आहे काही ऑर्डर घ्यायचे असेल तर तुम्ही हायकोर्टामध्ये जा. हायकोर्टामध्ये आर्टिकल 226 प्रमाणे रिव्ह्यू ज्युरिस्डिक्शन असतो. तर त्यांनी सर्वात आधी तो अर्ज रिफ्यूज करून टाकला, फेटाळला. आश्चर्याचा पॉइंट हा आहे की दुसरे जे कॅन्डिडेट आहेत देविया, त्यांनी पुन्हा कंप्लेंट केली. त्या कंप्लेंटवर त्यांनी नोटीस इश्यू केला आणि हा जो नोटीस इश्यू केला की तुम्हाला याच्यावर काय म्हणायचं आहे, तर आम्ही कोर्टाला जे आहे एक रिट पिटिशन केली की यांना नोटीसही इश्यू करायचा अधिकार नाही आहे, कारण की जेव्हा त्यांनी ऑलरेडी पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे म्हटलं, पुनर्विचाराचे जे आहे पॉवर्स त्यांना नाही आहे, तर सेकंड कंप्लेंटमध्ये ते एंटरटेन करू शकत नाही. They have to take the same stand, they have to reject that application. पण ते पॉलिटिकली मोटिवेटेड असल्यामुळे आणि प्रेशर असल्यामुळे, वरून प्रेशर असल्यामुळे ती जे तक्रार आहे त्या तक्रारीवर त्यांनी नोटीस इश्यू केला. एक बॅकग्राऊंड असं झालेलं आहे की स्टेट इन्फॉर्मेशन कमिशनरनी सर्व इन्फॉर्मेशन घेतली आणि SP नागपूरला डायरेक्शन दिलं की तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा आणि SP नागपूरनी जे आहे इन्व्हेस्टिगेशन करून रिपोर्ट सादर केली ते स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरला. ते जे आहे आम्ही चॅलेंज केलं रिट पिटिशन मध्ये की स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरला काही अधिकार नाही, सेक्शन 18 प्रमाणे काही अधिकार नाहीये. आणि कोर्टाने जे आहे ऑर्डर पास केला की यांचे सर्व ऑर्डर जे आहे चुकीचे आहेत आणि कोर्टाने स्टे दिला, सर्व प्रोसिडिंग्सवर स्टे दिला. आणि शेवटी जे आहे, शेवटी स्टेट इन्फॉर्मेशन ऑफिसरनी आपले सर्व ऑर्डर्स विड्रॉ करायची पुरसीस फाईल केली हायकोर्टामध्ये आणि त्या पुरसीसच्या आधारावर कोर्टाने ऑर्डर केला की हे सर्व जेही ऑर्डर्स पास झालेले आहेत आणि हे जे रिपोर्ट आहे SP नागपूरची, ते सुद्धा हे विड्रॉन झालेली आहे, असा ऑर्डर केलेला. त्यानंतर यांनी काय केलं की कमिटी मार्फत जे आहे हे दक्षता पथकाचा जे अहवाल असते तर ते यांना दिलं आज सकाळी 10 वाजता आणि त्यांना म्हटलं की तुम्ही 9:45 वाजता जे आहे हजर राहा. इथे principles of natural justice violate होतो. यांना जे आहे त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे आणि यांना वेळ द्यायला पाहिजे. कायद्याच्या रूल 17 प्रमाणे दक्षता पथकाचा अहवाल जेव्हा आपण कॅन्डिडेटला देतो, 15 दिवसाचा वेळ देण्यात येतो की याच्यावर तुमचं खुलासा द्या, काय म्हणणे आहे. माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये हे एक्सेप्शनल केस आहे की सकाळी 10 वाजता दक्षता पथकाचा अहवाल, आणि हा अहवाल कोणता, तो SP Nagpur जो विड्रॉ झालेला आहे त्याच्या आधारावर जे स्टेटमेंट फरवरीमध्ये रेकॉर्ड झालेले आहेत त्याच्या आधारावर त्यांनी हा अहवाल दिला. Again it's a contempt of court. आणि यांना म्हटलं की तुम्ही जे आहे 9:45 वाजता हजर राहा. आणि 11, 11:30 वाजता आम्हाला हे असं कळलं, I must say this, की ऑर्डर रेडीच होता. कुणासमोर ऑर्डर त्यांनी डिक्टेट केलं नाही, कुणासमोर समोर जे आहे कुणाला ऐकून घेतलं नाही, आम्हाला ऐकून घेतलं नाही, आमची अप्लिकेशन एक्सेप्ट केली नाही आणि त्यांनी जे आहे सरळच ऑर्डर सप्लाय करून टाकला. तर ही जे बाब आहे की त्यांचं ऑर्डर रेडी आहे, आज सकाळी 10:30 वाजता मी कोर्टाला मेन्शन केलं की हा असा असा प्रकरण आहे, यांना पॉवर ऑफ रिव्ह्यू नाहीये, पॉवर ऑफ रिव्ह्यू नसताना सुद्धा हे सेकंड कंप्लेंट यांनी एंटरटेन केली आणि आज जे आहे त्यांनी दक्षता पथकाचा अहवाल 10 वाजता दिला आणि ते जे आहे त्यांचं ऑर्डर रेडी आहे आणि ऑल पॉलिटिकली मोटिवेटेड. तर कोर्टाने जे आहे हे म्हटलं की आम्ही हे केस सोमवारी ठेवतो. म्हटलं सोमवारी जर तुम्ही केस ठेवाल आणि ह्या मधामध्ये हा इन्व्हॅलिडेशन अवेट ऑर्डर त्यांनी रिटर्निंग ऑफिसरला पाठवलं आणि आज स्क्रुटिनी आहे, तर ह्या स्क्रुटिनीमध्ये त्यांनी जर डिस्क्वालिफाय केलं तर कोर्ट काय करेल? तर कोर्टाने म्हटलं की will take care of, आणि सोमवारची डेट जी आहे त्यांनी फिक्स केली 1 एप्रिलची.
मग काय आहे की हा कमिटीचा ऑर्डर जे आहे 12 वाजता आम्हाला मिळाला आणि पुन्हा 1:30 वाजता मी कोर्टाला मेन्शन केलं की sir, in the morning I have mention this की they are about to give the order, the order was ready and this is the order, now keep this matter at 2:30 today. पण कोर्टाने फॉर ABCD reason किंवा जे आहे कोर्टाचं कन्व्हिनियन्स, त्याप्रमाणे त्यांनी कोर्टाने हे म्हटलं की नाही, सोमवारी जे आहे तुमची केस ठेवतो. मी म्हटलं नाही, एक नंबरवर ठेवा, तुम्ही 10:30 वाजता ठेवा. तर कोर्टाने म्हटलं की ठीक आहे, तुम्ही मेन्शन करा. जर आज जे आहे 2:30 वाजता कोर्टाने आम्हाला जे आहे डेट दिली असती आणि काही स्टे जर ऑर्डर झाला असतं तर आज ह्या डिस्क्वालिफिकेशनचा ऑर्डर झाला नसता. Now the court will take care of this all. आता मी तुम्हाला जे तीन लिगल पॉईंट सांगतो. जर कायद्याप्रमाणे, हा जो कायदा आहे कास्ट सर्टिफिकेट ऍक्टचा 2000, त्याच्याप्रमाणे जर कोणाला व्हॅलिडिटी इश्यू झाली तर त्याला रिव्ह्यू करता येत नाही अनलेस the high court interferes. तर त्यांनी जे आहे मिसयूज केला कायद्याचा. जे ऑथॉरिटीज आहे, जे अध्यक्ष आहेत आणि जे कमिटी मेंबर्स आहेत, they were pressurised by whom I can't say, but त्यांनी जे आहे मिसयूज केला कायद्याचा आणि पॉवर नसताना सुद्धा रिव्ह्यूचा, पुनर्विचारचा पॉवर राहत नाही व्हॅलिडिटीला. हे काही कास्ट सर्टिफिकेट नाही आहे आणि फर्स्ट टाइम व्हेरिफिकेशन नाही होत आहे. तर पॉवर त्यांनी मिसयूज केला, हा एक माझा पॉइंट आहे. दुसरा, जे कंप्लेंट आहे, जे साळवे आणि देविया यांना काही लोकस नाही आहे. यांचं हे अग्रीव्ड पार्टी, अफेक्टेड पार्टी किंवा लीगल इंजुरी ज्याला आपण म्हणतो किंवा लीगल राईट यांचा व्हायलेट झालेला नाही आहे, स्टॅट्युटरी राईट यांचा व्हायलेट झालेला नाही आहे. आणि सुप्रीम कोर्ट अयुब खान पठाणमध्ये म्हणतो की जे अफेक्टेड आणि अग्रीव्ड पार्टी नाही आहेत आणि जे स्ट्रेंजर्स आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत, ज्यांच्या मनामध्ये एनमिटी आहे आणि ज्यांचं राईट जे आहे व्हायलेट झालं नाही, अशा लोकांना काही अधिकार नाही आहे. ते कमिटी समोरही जाऊ शकत नाही, ते हायकोर्टामध्येही जाऊ शकत नाही. तर हा जो लोकस स्टँडीचा जो पॉइंट आहे तो सुद्धा व्हायलेट झालेला आहे. ह्या मधामध्ये हायकोर्टाने स्टे दिला होता प्रोसिडिंगला, त्याच्यानंतर हे सर्व विड्रॉ झालं, तरी सुद्धा कमिटीने एकाच दिवसामध्ये, कधीच होत नाही असं इतिहासामध्ये, कमिटीच्या इतिहासामध्ये पहा की आज जे आहे तुम्हाला पोलीस विजिलन्स रिपोर्ट दिली आणि उद्या जे आहे तुम्हाला न ऐकता जे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिस, नैसर्गिक दृष्ट्याने जे आहे ऐकून घ्यायला पाहिजे तुमचे स्टँड, तर हे principle of natural justice violate करून तो ऑर्डर जे आहे यांना दिला.
आणि हा जो आहे हा अगेन्स्ट रूल आहे, अगेन्स्ट प्रोसिजर आहे. प्रोसिजर 17 प्रमाणे हे करू शकत नाही असं, तर कमिटीने हे केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की जेव्हा हायकोर्टाची प्रोसिडिंग चालू आहे, हायकोर्टाचा स्टे आहे आणि सर्व विड्रॉ झालेला आहे, तर मग हे SP नागपूरची जे रिपोर्ट आहे आणि त्याच्यामध्ये जे स्टेटमेंट आहे जे फरवरीमध्ये घेतलेले आहेत त्याच्यावर कसं कमिटीने रिलाय केलेलं आहे? कमिटीचा एक पोलीस व्हिजिलन्स सेल असतो कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे, आणि ते जे डेप्युटी SP असतात त्यांनाच अधिकार असते ते इन्क्वायरी करायचं. आणि यांनी जे आहे रात्री 1-1 वाजतापर्यंत इकडे तिकडे फिरत होते, असंही कधी होत नाही. ऑफिशियल टाइम मध्ये जे आहे तुम्हाला ते सर्व करायचं असते. तर हे जे आहे यांच्या रिलेटिव्ह कडे रात्री बेरात्री गेले ते आणि सकाळी ते रिपोर्ट दिली. तर माझं असं म्हणणं आहे की त्यांना पॉवर ऑफ रिव्ह्यू नाही आहे, त्यांना लोकस नाही आहे, त्यांनी कंटेम्प्ट केलेला आहे आणि हा एका दिवसामध्ये ऑर्डर पास केलेला आहे, तर हा एकदम इलिगल आहे. आणि आता सर्वात मोठा महत्वपूर्ण मुद्दा मी सांगतो, ते म्हणतात की यांची केस जे आहे ते फ्रॉड आहे, पण कायद्याप्रमाणे यांचे वडील, यांच्या वडिलांच्या स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट मध्ये जात चांभार शेड्यूल कास्ट आहे, यांच्या प्रत्येक रिलेटिव्हच्या डॉक्युमेंट्स मध्ये शेड्यूल कास्टच आहे. कमिटीकडे कोणताच कॉन्ट्ररी डॉक्युमेंट नाही आहे, त्याला कॉन्ट्ररी एव्हिडन्स म्हणतात किंवा काउंटर डॉक्युमेंट्स म्हणतात. की जसं फॉर एक्झाम्पल की बेसिकली हे OBC आहेत आणि यांनी शेड्यूल कास्ट सर्टिफिकेट बनवलेलं आहे फॅब्रिकेटेड, आणि यांच्या विरुद्ध OBCचे डॉक्युमेंट्स आहेत 50च्या आधीचे वगैरे, त्या केसमध्ये म्हणता येते की फ्रॉड आहे, पण यांच्या केसमध्ये एकही डॉक्युमेंट यांच्या विरुद्ध नाही आहे आणि ते कास्ट जे आहे तेच दाखवते. ऍक्च्युली सुप्रीम कोर्टाने 2004 मध्ये हा इश्यू डिसाईड केलेला आहे सुधाकर विठ्ठल कुंभारे मध्ये की हा रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा मुद्दा आहे आणि पांढुर्णा असो, बालाघाट असो, छिंदवाडा असो, हे CP and बेरारनी गव्हर्न होत असतात. नागपूर एमपीचा भाग होता, महाराष्ट्र बनला, नागपूर महाराष्ट्राचा भाग आहे. तर हा मायग्रेशनचा इश्यू नाही आहे, हा बायफर्केशन ऑफ रिजन्सचा इश्यू आहे. आणि म्हणून फर्स्ट टाइम सुप्रीम कोर्टाने 2004 मध्ये सुधाकर विठ्ठल कुंभारेमध्ये म्हटलेलं आहे की जर MP मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सेम कास्ट किंवा ट्राईब असेल तर महाराष्ट्राचे बेनिफिट्स घेता येतात. आणि यांचा जन्म महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, यांचा जन्म MP मध्ये, यांच्या वडिलांचा जन्म MP मध्ये झालेला आहे, तरी सुद्धा लॉ ऑफ the land काय म्हणतो सुप्रीम कोर्ट की यांना बेनिफिट्स घेता येतात. त्याच्यानंतर 2011 मध्ये आपल्या नागपूर हायकोर्टाने भारत मालिकवाडीच्या केसमध्ये माननीय जस्टिस भूषण गवई साहेबांचं जजमेंट आहे की त्यांनी जे आहे हे कन्फर्म केलं की एमपी चे जे कास्ट आणि ट्राईब्स असतात आणि महाराष्ट्राचे जे कास्ट आणि ट्राईब्स असतात आणि हे बायफर्केशन जर झालं, रिऑर्गनायझेशन, तर हे एंटायटल आहे सर्व बेनिफिट्स घ्यायला. त्यानंतर एक जजमेंट जो आहे प्रशांत शेंडेचा हायकोर्टाने दिलं आणि तो सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला होता. सुप्रीम कोर्टाने डिसमिस केली ते SLP आणि कन्फर्म केलं की नाही, he is entitled for the benefits of state of Maharashtra. आणि आता एक रिसेंट जजमेंट झालेला आहे पंकज कुमारचं, त्यामध्ये कोर्टाने क्लिअर कट म्हटलेलं आहे बिहार आणि झारखंड हे जे आहे रिऑर्गनायझेशन झाले, याचं स्टेट ज्या वेगळे झाले, तर सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की बिहारचे किंवा झारखंडचे ते बेनिफिट्स घेऊ शकतात. तर मला जे सबस्टॅन्शियल पॉइंट आणि लिगल पॉइंट हा सांगायचा आहे की she is a genuine scheduled caste candidate. यांच्या मेरिटवर जे आहे कमिटी गेली नाही, आता हायकोर्ट गेला नाही, High Court will decide that. पण मला हे म्हणायचं आहे की she is not a bogus or fake candidate at all. आणि जेन्युन जर आहेत ते आणि संविधानामध्ये आर्टिकल 341 प्रमाणे आहेत, तर मला असं वाटते की हा जो षडयंत्र झालेला आहे हा खूप चुकीचा आहे, पॉलिटिकली मोटिवेटेड आहे आणि this is fraud upon the constitution by the authorities. म्हणून यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळवायसाठी जे आहे आम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितलेली आहे आणि सम डे ऑर अदर लवकरात लवकर जे आहे यांची विजय होणार आहे. Thank you.
Thank you, thank you. आज सत्य की पराजय हुई है और झूठ आज सत्य बना हुआ है. आज एक दलित महिला, जो दलित समाज में उसका जन्म हुआ, दलित समाज में छोटी से बड़ी हुई और दलित सूची अनुसूचित प्रवर्ग में से उसने चुनाव लड़ा और अध्यक्ष पद अनुसूचित समाज की महिला करके मैंने जो हासिल किया, आज एक अनुसूचित समाज की महिला एक आप सबको आह्वान करती है कि आज मेरी ताकत, मेरा ये गोर गरीब मेरी जनता है, मेरा किसान है, मेरी महिला है, मेरा युवक बांधव है.
आप सबको मैं एक सवाल पूछना चाहती हूँ. आज नवनीत राणा का एग्जाम्पल आप ले लो, जो शेड्यूल कास्ट की नहीं है, लेकिन बीजेपी के वॉशिंग मशीन में गई और शेड्यूल कास्ट बन के उसने बीजेपी का दुपट्टा डाला और आज चुनाव लड़ने में सामने आई है. लेकिन एक आज जो सही में सर्वसामान्य एक किसान घर की एक लड़की, एक बहन, जो सही में अनुसूचित समाज की एक महिला है, उसका जात प्रमाण पत्र अवैध ठहराया जा रहा है. ये सरकार की जो हुकुमशाही है, ये सरकार को थोड़ी ना थोड़ी कुछ ना कुछ लगनी चाहिए. इनके घर में माँ बेटियां नहीं है? ये लोगों को, गोर गरीब महिलाओं के ऊपर इस तरीके से आरोप करते हैं, इस तरीके से षड्यंत्र रच के एक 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 घंटे में उनको एक उनका जात प्रमाण पत्र अवैध ठहराते हैं. जरा खुद के घर में जाके देखिए, अगर आपकी माताओं को, आपकी बहनों को अगर इस तरीके से अगर सवाल पूछाए जाएंगे, आपकी माता और आपकी बहनों को अगर इस तरीके से आरोप प्रत्यारोप किए जाएंगे, तो उनको उनके दिल पे क्या बीतेंगी. लेकिन हम डरने वाले नहीं है, क्योंकि भारतीय नारी कभी डरी है और ना कभी हारी है. आप सबको बताना चाहूंगी, मैं अबला नहीं हूं, मैं सबला हूं. इन्होंने जो जो आरोप मुझे लगाए हैं, इन सब आरोपों का मैं खारिज खंडन करूंगी. और इससे ज्यादा आज एक महिला के कारण इन्होंने एक डर इनके मन में एक डर इनके मन में पैदा किया है. वो डर इनके मन में 19 तारीख तक के नहीं तो 4 जून के तक के उनके मन में डर रहेगा.